तिची पण काय
दादा, आता वजन किती किलो असेल?
आलं 100 किलोच्या वरती.
तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते म्हणजे आमची सर्व मित्रमंडळी खेकडे पकडण्यासाठी पिरवाडी बीचवर गेली होती आणि तिथे त्यांना समुद्र किनारपट्टीवर जो साठलेला पाणी आहे, म्हणजे किनारपट्टीवर जो पाणी अडकून राहिलेलं आहे या दगडांमुळं, त्यामध्ये खूप सारी पाकट, वाघ्या पाकट मासे दिसले आणि त्यानंतर आपण ही व्हिडिओ कशा पद्धतीने पाकट ते पकडतात ते पाहूया. पाकट मासा जेवढा खायला चविष्ट आहे तेवढाच तो घातक असतो. त्याची शेपटी जर बघितली तर खूप घातक असते. त्याच्या शेपटीमध्ये असणारा जो काटा आहे तो खूप डेंजर असतो, म्हणून त्याला पकडताना एकदम सांभाळून आणि व्यवस्थित पकडावं लागतं.
Trial 4 successful.
काम 25.
60 किलोचा एक पाकट आहे आणि अशा साईजचे आतापर्यंत 4 ते 5 पाकट पकडून झालेले आहेत.
बाहुबली.
पाऊस आला. रोहित.
मेहनत.
अशी अवस्था इथे झालेली आहे. आले होते खेकडे पकडायला आणि इथे पाकट, वाघ्या पाकटांची लाट मारून चाललेले आहेत.
अरे तो फोन लाव ना.
पाऊस आला, मोबाईल भिजतीन. बाजूला हो, बघू दे. साईज बघा, साईज.
तर मित्रांनो बघा, या साईजचे अद्यापर्यंत या खड्ड्यामध्ये म्हणजे अडकलेले समुद्राच्या किनारपट्टीच्या भागात अडकलेले आतापर्यंत 40 ते 50 पाकटं आहेत आणि त्यामध्ये फक्त 7 ते 8 पाकटं काढून झालेले आहेत आणि खूप सारे पाकटे आपल्याला दिसत आहेत बघा या पाण्यामध्ये. बघा, एका वाशाचे म्हणजे बांबूसारखाच लाकडाच्या साह्याने त्याच्या शेपटीमध्ये अडकवून त्याला उचलून घेत चालले आहेत. बघा, जवळजवळ 50 ते 60 किलोचा असल्यामुळे या तिघांची तारांबल उडालेली आहे.
तो जिवंत आहे, तुम्ही घेतला तो कुठला नाही, तू मेलेला आहे. कुठं आला बघ, विचार विचार, फोन कर, कुठं आला त्याला विचार.
ही नाही कोण.
हॅलो, हॅलो, अरे तू आता कुठं आलास?
अरे वार दादा ना.
मला तर धरतीस का नाही? करणला बोलू ना जिंकवायला. करण काय, करण तिकडं बाईला
सकाळी तोंडान.
थांब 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 थांब, अरे पण 50 किलो आयु, 50 किलो आयु.
ए करण, अरे या इथं. काय 50 किलो दादा?
किती किलो दादा सांग, वजन किती किलो आहे दादाचा?
50 किलो नसेल दादा.
दादाचं वजन किती किलो असेल?
आलं 100 किलोच्या वरती.
100 किलो बोलते दादा. बघा, मच्छीमारीचा बादशाह दादा.
तुम्ही 50 किलो ठेवला.
उभी उभी उभी.
रतनचा सगळं येणार होतं, कुठं आहे? ए सगळं निघालं तिकडे, जा तुम्ही हाणाला. तिकडे गेले सगळं.
बघा आणि कशा पद्धतीने हे पाकट किनारपट्टीवरून होडीमध्ये खेचले जातात बघा.
संध्या संध्या फिरव मग उठतो याला बरोबर.
त्याला फिरवूया.
बरं आहे मला याला नवळ बा बरं करते काम.
लोट घ्या लोट. इकडे लोट त्याला.
शपली शपली बेकार आहे.
काका असतील
काका हे काक माय वसला.
वर वर ये, वर ये.
यार घेऊया पहिला.
वर
घेऊया घेऊया.
त्याला दे.
लांब लांब जा, लांब जा.
ते पहिला ये, नंतर घे.
लांब जा, लांब जा. पल्ला जे, पल्ला जे.
अरे नाही, हात चांगला आहे.
यार म्हणतो कोपरा या.
खंडानच पडशील.
वरा वरा, आता ये घ्या.
सोडू नका, लांब जा तिकडे.
वरा
पकड जप पकड. लांब जा, लांब जा, लांब जा.
हे वर ये बाबू, व्हिडिओ नंतर काय घे.
या. Bye bye bye.
आणा आणि थोडं बाहेर घे, बाहेर वर त्याला येऊ या रशी गिरेशी हात धर आणि बाहेर कर.
सोडू, हात चमटन.
शेपटीला धर.
लांब लांब येऊ दे. येऊ दे.
भाई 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 भाई, पाणी डबा पाणी.
पाणी वरतच होतं.
नको घे पाणी, काय नाही, जाऊ दे.
बाहेर ये तिथं.
Bye bye bye.